जय शिवराय मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले सकाळचे, काय सांगू तुम्हाला, साडेआठ. लाईट गेली आहे. बाहेर मस्त की एकदम हिरवंगार वातावरण झालंय. आकाश उघडलंय बऱ्यापैकी. सगळीकडं पाणी साचतंय. रात्रपासून पाऊस पडतोय आणि आता बघायला ना बाहेरचं वातावरण खूप भारी वाटतंय. आकाश उजळलंय, सगळी झाडं हिरवीगार झाली आहेत मस्तपैकी, झाडांना पण पाणी भेटलंय. आणि पाऊस आला ना की बघा आमची गॅलरी, ही गॅलरी हॉलची, इथं पण पाणी येतं. म्हणजे असं पाण्याच्या आतमध्ये येताना इथे सगळं पाणी साठतं आणि त्यामुळं आपल्या पायात घाण वारे मिळून तो चिखल बनतो यार, दलदल होते, दलदल. एवढी दलदल तुम्ही कधी बघितली पण असेल, एवढी दलदल होते. आणि त्यात पक्ष्यांचा पण आवाज. माहिती आहे काय होतं, आमच्या इथं कबूतर येतात दुपारचं, जेव्हा कोणी नसेल नाही तेव्हा कबूतर येतात. हे ॲलोवेराचं झाड दिसतंय का, किती राहिलेत बघा याच्यावर, फक्त एक. बाकीचे कुठे माहिती आहे काय, बघा एक इथं आहे, अजून कुठेतरी एक पडला असेल. अरे इथं तीन तीन कसे काय आले, एक दोन तीन. आम्ही लावली ना एकच, आले तीन तीन. माहित नाही बघा तुम्ही आवाज आहे का कसा हवा येते एवढं जोराची. म्हणजे बाकीचे तोडून नेले लोकांनी ॲलोवेरा. काहीतरी केलं पाहिजे बाबा यांचं. वाटतं बसला बघा एक कबूतर, वाट बघतच बसला वाटतं. थांबा दाखवतो तुम्हाला, ते बघा तिथं बसलाय. आणि हा आम्ही काल एक व्हिडिओ एडिट केला शॉर्ट्स, कसा वाटला सांगा जरा. तो सध्याच्या चालू असलेला ट्रेंड म्हणजे चीक भाग डमडम, या ट्रेंडवरती मी एक व्हिडिओ बनवला, रील बनवली, शॉर्ट्स अपलोड केली आहे, त्याला सपोर्ट करा. जसं त्या कोणता तो वडा, कोणता साबुदाणा वड्याच्या तिला कसं सपोर्ट केला होता, साडेचारशे व्ह्यूज गेलेत तिला त्या व्हिडिओला. तर ह्याला पण डायरेक्ट वन के करून टाका आज इथं बोलून. खूप भारी व्हिडिओ आहे, माझा मोये मोये केला त्या योगेशने. आता मस्त रील झाली आहे यार. सोडा आता बघू लाईट यायची वाट बघतोय. मित्रांनो नाश्ता करायला या. आतमध्ये मागाशी लाईट आलती, थोडा वेळ लाईट होती, आता काहीतरी पावणे दहा साडे दहा झाले, आता वाजलेत साडे दहा, लाईट गेली आहे. मस्तपैकी मी चाय नाश्ता करायला बसलो इथं. चहा चपाती, चहा नाश्ता चपाती करतो, नाश्ता करतो चहा चपाती, आणि मग तुम्हाला भेटतो. किचनमध्ये पसरायला पसरायला इग्नोर करा. मला आईने काम दिलं आहे की गव्हाच्या पिठाचा दिवा बनवायचा आहे. तर आधी मी ताट घेतो आहे, ज्याच्यामध्ये मी दिवा बनवेन. ह्याच्यामध्ये मी थोडंसं पीठ घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो मी इथं काहीतरी असं सुक्कं पीठ घेतलं आणि मळलेलं पण पीठ घेतलं आहे. आता मी दिवा बनवतो पटकन.
मित्रांनो, हो माहिती आहे. मित्रांनो, खूप जोरात पाऊस पडतोय बदलापूरला, एकदम मध्येच एकदम जोरात, खूप जोरदार पाऊस आहे. मला असं वाटतं ढगफुटी झाली आहे. खूप पाऊस वाढतोय, जातोय येतोय जातोय आणि खूप आहे प्रमाणात पाऊस, खूप म्हणजे खूप. बघा तुम्हाला माहिती पाणी येतं खुर्चीवर, सगळं ओलं झालंय आणि खूप पाऊस येतोय आणि हवा पण खूप जोराची सुटली आहे. मित्रांनो, आता मी चाललोय शाळेत, काहीतरी कार्यक्रम आहे, कार्यक्रम आहे हा काहीतरी युवा लोकांसाठी कार्यक्रम आहे. तर कार्यक्रमासाठी आम्हाला शाळेत सादरीकरण करायचं आहे, जातोय मी शाळेत.
सबने पूरा हो रहा है और इसीलिए आप लोगों ने मुझे बुलाया, ढेर सारा प्यार और बहुत प्यारा सा जो मूर्ति दी है उसके लिए.
मी कार्यक्रमावरून आलोय आणि तो अभ्यासाला बसणार आहे, जरा अभ्यास करून घेतो. आता चालू आहे, जरा थकलो, साडे पाव सव्वा सात झाले दादा. थांब यार, कॅमेरा एका ठिकाणी स्टेबल ठेवत मग बोलतो. आता अभ्यासाला बसतो, अभ्यास करतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, भजी खायला या, शेजवान चटणी आणि भज्या आहेत. तुम्हाला त्या भज्या हिरव्या दिसत असतील, लाल लाल दिसत असतील, पण ह्या टमॅटोच्या भज्या त्यामध्ये तशा झाल्या आहेत. मस्त बाहेर पाऊस पडतोय पण भजी खायचा आनंदच वेगळा आहे. वा वा, खाता तर भज्या तुम्हाला भेटतो.